विद्यापीठातील वसतिगृहाचा प्रश्न आणि विद्यार्थ्यांच्या विविध समस्यांबाबत आज एसएफआयच्या वतीनं विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर आंदोलन करण्यात आलंय. विद्यापीठातील सर्व बंद इमारती सुरू कराव्यात, मागेल त्या विद्यार्थ्यांना वसतिगृह उपलब्ध करून देण्यात यावे, यासह विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर आंदोलन करण्यात आलं.
आणि 20 जून या दिवसापासून पुढचे 5 दिवस इथं उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाच्या वेळीसुद्धा आम्ही ह्या वेगवेगळ्या मागण्या घेऊन कुलगुरूंना भेटलो होतो. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या ज्या यातल्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या आम्ही पुढच्या 8 दिवसामध्ये पूर्ण करतो. म्हणजे हॉस्टेलच्या वेडिंग मशीनच्या असेल किंवा इथं कम्प्युटर देण्यासाठी आम्ही मागणी केली होती. त्यासोबतच हॉस्टेलला एकदम साधी मागणी आहे की न्यूजपेपर आणि मासिकं मिळाले पाहिजेत. त्याच्यानंतर ज्या जिम आहेत त्या ओपन जिम चालू केल्या पाहिजेत, खेळाचं साहित्य मिळालं पाहिजे आणि ह्या एकदम ज्या बेसिक मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही पुढच्या 8 दिवसात मान्य करतो आणि तुमच्या वसतिगृहात ते साहित्य उपलब्ध करून देतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. पण तरीसुद्धा त्यांनी ते केलेलं नाही आहे.
विद्यापीठ प्रशासन बेसिक सुविधा विद्यार्थ्यांना देऊ शकत नाही. वारंवार निवेदन देऊन वसतिगृह चालू होत नाही. विद्यापीठामध्ये शिकणाऱ्या सर्वसामान्य विद्यार्थी बाहेर रूम करून राहत आहे, यामुळे त्यांची लूट होत आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकडे विद्यापीठ प्रशासन यांनी लक्ष द्यावे अशी मागणी आंदोलकांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
या सगळ्या हॉस्टेल्स जर सुरू केले हे सगळे आणि यशवंत वसतिगृहामध्ये 50% घेतला, वाटा जर घेतला तर मागेल त्या विद्यार्थ्याला वसतिगृह मिळू शकतं, ही आमची मागणी आहे. तसेच कमवा शिका या योजनेमध्ये प्रत्येक अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्याला काम मिळालं पाहिजे आणि वाढती महागाई लक्षात घेता या योजनेचं मानधन 4000 करण्यात आलं पाहिजे, ही आमची दुसरी त्यामध्ये मागणी आहे. तसेच विविध ज्या पायाभूत सोयीसुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे, जसं हॉस्टेलला गरम पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तिथं व्यवस्थित स्वच्छता असली पाहिजे, प्रत्येक वसतिगृहामध्ये माफक दरात व गुणवत्तापूर्ण मेस त्या ठिकाणी सुरू झाली पाहिजे. या मागण्यांना घेऊन आम्ही लढत आहोत आणि वारंवार निवेदनं देऊन, आंदोलने करून, मोर्चे करून देखील या पायाभूत ज्या गोष्टी आहेत, या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या देखील विद्यापीठ प्रशासन जर पूर्ण करायला तयार नसेल तर विद्यापीठ प्रशासन मनमानी कारभार करत आहे आणि म्हणून आम्ही या मनमानी कारभाराच्या विरोधात विद्यार्थ्यांचा धडक मोर्चा आज आयोजित केलेला आहे. तर आमचं प्रशासनाला विनंती आहे की आपण सगळे वसतिगृह सुरू करावे व तात्काळ विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्याला वसतिगृहाची आवश्यकता आहे त्याला वसतिगृह देण्यात यावं.
काय अडचणी का आता या?
आज स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी कुलगुरू यांचा निषेध देखील व्यक्त करत मागण्यांचं निवेदन विद्यापीठ प्रशासनाला देण्यात आलंय.